महाराष्ट्रात शेळीपालनासोबतच मेंढीपालनही मोठ्या प्रमाणात केलं जातं. देशपातळीवर माडग्याळ, मारवाडी, जैसलमेर या मेंढ्यांच्या जाती प्रामुख्याने मांस उत्पादनासाठी प्रसिद्ध आहेत. तर राज्यात प्रामुख्याने दख्खनी आणि माडग्याळसह काही गावठी मेंढ्यांच्या जाती आहेत. यापैकी माडग्याळ ही मेंढी जात मांसासाठी प्रसिद्ध आहे. ही जात काटक आहे, तर जास्त वेगाने वजन वाढण्याच्या अनुवंशिकतेमुळे अनेक पशुपालक माडग्याळी मेंढीचं संगोपन करतात. माडग्याळी मेंढ्या चांगल्या वजनाची असतेच, शिवाय त्यांचं मांसही चवीला चांगलं असतं. त्यामुळे बाजारात स्पर्धा वाढूनही माडग्याळी मेंढीला चांगला दर मिळतो. महाराष्ट्रातील बऱ्याच भागात व्यावसायिक स्तरावर माडग्याळी मेंढ्यांचं संगोपन केलं जातं. तरीही माडग्याळ मेंढीला अजूनही राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळालेली नाहीये. या माडग्याळी मेंढीची वैशिष्ट्ये काय आहेत आणि माडग्याळी मेंढ्यांचं संगोपन फायदेशीर का आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. सांगली जिल्ह्याजवळ कवठे महांकाळ, आटपाडी आणि कर्नाटक राज्य सीमावर्ती भागात माडग्याळी मेंढ्या प्रामुख्याने आढळतात. सांगली जिल्ह्यातील जतमधील माडग्याळ या छोट्याशा गावाच्या नावावरून माडग्याळी मेंढीला हे नाव पडलं. माडग्याळ मेंढ्या इतर मेंढ्यांच्या तुलनेत जास्त रोगप्रतिकारक आहेत. या मेंढ्या प्रतिकूल वातावरणातही तग धरून राहतात. माडग्याळ मेंढ्यांचा रंग प्रामुख्याने पांढरा असतो आणि त्यावर तपकिरी मोठे ठिपके आढळतात. या मेंढ्या दख्खनी मेंढ्यांपेक्षा उंच, लांब असतात. तसंच या मेंढ्यांचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे यांचं नाक हे बाकदार असतं. त्यामुळे या मेंढ्या इतर मेंढ्यांपेक्षा वेगळ्या दिसतात. या जातीच्या मेंढ्यांची वाढ चांगली असते. त्यामुळे बरेचसे पशुपालक या जातीच्या नराचा पैदाशीसाठी वापर करताना दिसतात. कोकरांचं जन्मल्यानंतरचं वजन हे 3 ते 3.5 किलो असतं. तर 3 महिने वय असताना त्यांचं वजन 18 ते 22 किलो, तर 6 महिने झाल्यानंतर 25 ते 30 किलोपर्यंत वजन जातं. पूर्ण वाढ झालेल्या मेंढीचं वजन हे 45 ते 50 किलोपर्यंत जातं. वजनवाढीचा दर हा प्रत्येक दिवसाला 170 ते 240 ग्रॅम इतका असतो. माडग्याळी मेंढ्यांतील नर आणि मादीला शिंगे येत नाहीत. या मेंढ्यांपासून लोकर आणि दूध कमी प्रमाणात मिळतं. अशा या फायदेशीर माडग्याळ मेंढी संवर्धनासाठी संबंधित यंत्रणांनी एकत्र येऊन राष्ट्रीय मान्यता मिळण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे.